मळ्यात तळ्यात तळ्यात.
बाहेर बाहेर बाहेर.
मी जे बोलतो त्याच्यावर लक्ष ठेवा आणि मग उडी मारा. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. काही महिलांना उशिरा उडी मारतात, तर सगळ्यांना सेम मारायचे. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. थोडं थोडं सुटसुट्ट व्हा, बाद झाले तर थोडं थोडं सुटसुट्ट व्हा. मळ्यात तळ्यात तळ्यात बाद बाद आता बाद. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. परत थोडं सुटसुट्ट व्हा. तळ्यात मळ्यात मळ्यात बाद. थोडं परत सुटसुट्ट व्हा. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. उड्या मारायच्या का उड्या? भरपूर महिला फक्त पाय टाकतात, थोड्या उड्या मारायच्या. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. परत थोडं सुटसुट्ट व्हायचं. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. सर्व महिला मी बोलून झाल्यानंतर उड्या मारतात. अर्धा अर्धा अक्षर असताना उड्या मारा.
तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात मळ्यात तळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात तळ्यात. Three start. Ready आहे का? One two three start. हसू नका. One two three start. One two three start. निवडण्यात येणार. रेडी आहे? लाईनीच्या जवळ उभे राहा. One two three start. Prachi ना? प्राची.